नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
आज श्रीराम नवमी म्हणजेच पुरुषोत्तम श्रीराम यांचा जन्मदिवस. आज देशभरात रामनवमीचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. याच निमित्त आज परभणी शहरातील शिवाजी नगर येथील रेणुका विक्रम गुप्ता यांच्या निवासस्थानी श्रीरामनवमी साजरी करून आलेल्या भाविकांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रभू श्री रामचंद्र यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आरतीचे मानकरी म्हणून स्वराज सिंह परिहार, संगीता परिहार हे होते. याचबरोबर आरतीच्या वेळी दत्तगुरू मंदिराचे पुजारी पुरोहित प्रदीप पांडे, कृष्णा नगर साळे, पंकज झांजवानी, गौरी अमित नगर साळे, सुनील चौधरी, सूर्यकांत पांचाळ, सुधा पांचाळ, वर्षा गवळी, गयाबाई, अर्चना देशपांडे, ऋषिकेश देशपांडे भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा.
परभणीत उत्साहात साजरा केला जात आहे. आज रामनवमीचा सण परभणीत उत्साहात साजरा केला जात आहे. त्या निमित्ताने, ते औचित्य साधून आज रामनवमीच्या निमित्ताने रे रेणू परदेशी यांच्या अ, अ, निवासस्थानी अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या अन्नदानाच्या कार्यक्रमासाठी परिहार साहेब यांचं पण सहकार्य अ, आणि रेणू अ, विक्रम गुप्ता यांचं सहकार्यानं हे अन्नदानाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अन्नदानाचं आयोजन दरवर्षी इथं केलं जातं. अ, नेहमी नित्य अ, वर्षाप्रमाणे यावर्षी पण अन्नदानाचा कार्यक्रम अगदी उत्साहात साजरा केला जा- गेला. सगळ्या लोकांनी खूप उत्साहाने तो सहभाग घेतला. त्याचप्रमाणे प्रसादासाठी इथं खूप अ, रांग लागत आहे लोकांची. उत्साहाने लोकांना प्रसादाचं पण अ, प्राशन अ, केलेलं आहे. आणि एवढं अ, या दिवसाच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा, रामनवमीच्या सर्वांना शुभेच्छा.
अन्नधान्याचा काय अन्य दान वाटप करण्याचा कार्यक्रम दरवर्षी या ठिकाणी ठेवला जातो. यावर्षी देखील रामनवमीच्या निमित्तानं अन्नधान्याचा अन्नाचा वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या निमित्तानं परभणीतील सर्व जनतेला रामनवमीच्या मी परिहार परिवार आणि परदेशी परिवार, गुप्ता परिवारच्या वतीनं सगळ्यांना शुभेच्छा देतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.